खरं तर सर्वप्रथम मी सदामामांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की आज या ठिकाणी सदाशिव मामा यांचं ओरिजिनल राष्ट्रवादी, अर्थात ज्याला कोर्टाने सुद्धा मान्यता दिली, ते आमचे अजित पवार गट राष्ट्रवादी आज त्यांचे अंबरनाथ शहराचे शहराध्यक्ष म्हणून त्यांची काल पदनियुक्ती सुद्धा झाली. खरं तर मी त्यांच्या पदनियुक्तीसाठी, त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याकरता खास या ठिकाणी आलो होतो. खरंच हे आमच्या सर्वच महायुतीतल्या कार्यकर्त्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आज सदामामा देखील या ठिकाणी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचे विचार असो, मुख्यमंत्री देवेंद्रजींचे विचार असो, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असो किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असो, यांच्या विचारांना स्वीकारून आज त्यांनी या ठिकाणी महायुतीच्या पक्षाचे अर्थात अजित पवार गटाचे आज ते शहराध्यक्ष झाले. राहिला विषय युतीचा आहे, आम्ही सर्वच जेवढे आमचे मित्र पक्ष आहोत आम्ही एकत्रित आहोत. या ठिकाणी आम्ही विचाराने एक आहोत, आम्ही सर्व गोष्टींनी आम्ही त्या ठिकाणी एकत्र आहोत. अर्थात आमच्या सर्वांचं ध्येय एकच, या शहराचा विकास, अर्थात या महाराष्ट्राचा विकास, या भारताचा विकास.